संत ज्ञानेश्वर माऊलींनी या वारकरी संप्रदायाचा मूळ पाया रचला. कुठलीही जात, कुठलाही धर्म नाही हो, फक्त माऊली हा शब्द. तर मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की पंढरपूरला चालत गेल्यानंतर पांडुरंग दर्शन देतात. माऊली स्वतः जात होते. तर मित्रांनो, जून महिन्यामध्ये जे माऊलींचं पालखीचं प्रस्थान होणार आहे 2025ची सर्व माहिती आज व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहे. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी गुरुवार 19 जून रोजी रात्री 8 वाजता आळंदीमधून प्रस्थान करेल. रात्रीचा मुक्काम गांधीवाडा दर्शन मंडप इमारत, आळंदी संस्थान या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर शुक्रवार रोजी 20 तारीखला पालखीचे प्रस्थान आळंदीहून पुण्याकडे होणार आणि रात्रीचा मुक्काम भवानीपेठ पुणे या ठिकाणी असणार आहे. नंतर दिनांक 20 आणि 21 रोजी दोन्ही दिवशी मुक्काम पुणे येथे असणार आहे. आणि त्यानंतर दिनांक 22 जून रोजी रविवारी पालखी पुणे येथून निघणार आहे. रात्रीचा मुक्काम सासवड या ठिकाणी असणार आहे. आणि त्या ठिकाणी 22 आणि 23 या दोन्ही दिवशी मुक्काम सासवडमध्येच राहणार आहे. आणि त्याच्यानंतर दिनांक 24 वार मंगळवार येतोय. सकाळी पालखी सासवड येथून निघणार आणि रात्रीचा मुक्काम अखंड या महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराया म्हणजे जेजुरी या ठिकाणी मुक्काम असणार आहे. आणि त्यानंतर दिनांक 25 वार बुधवार रोजी पालखी जेजुरीतून निघणार व रात्रीचा मुक्काम वाल्हे येथे असणार आहे. आणि पालखी 26 जून रोजी वाल्हे येथून निघणार आहे व दुपारी माऊलींचं निरा स्नान त्या ठिकाणी होणार निरेमध्ये आणि रात्रीचा मुक्काम लोणंद येथे असणार आहे. आणि त्याच्यानंतर 27 जून रोजी सकाळी पालखी लोणंद इथून निघणार आणि नंतर चांदोबाचा लिंब या ठिकाणी पहिलं उभं रिंगण त्या ठिकाणी होणार आणि रात्रीचा मुक्काम हा तरडगाव येथे असणार. आणि त्याच्यानंतर 28 जून रोजी पालखी सकाळी तरडगाव येथून निघणार आणि रात्रीचा मुक्काम फलटण येथे असणार आहे. आणि त्याच्यानंतर 29 जून रोजी सकाळी पालखी फलटण येथून निघणार आणि रात्रीचा मुक्काम बरड येथे असणार आहे. आणि त्यानंतर 30 जूनला पालखी बरड येथून निघणार आणि रात्रीचा मुक्काम नातेपुते या ठिकाणी असणार आहे. आणि याच्यानंतर 1 जूनला पालखी नातेपुते येथून निघणार, पुरंदवडे या ठिकाणी पहिलं गोल रिंगण होणार आहे. आणि त्यानंतर रात्रीचा मुक्काम माळशिरस येथे असणार आहे. आणि नंतर 2 जुलैला सकाळी पालखी माळशिरस येथून निघणार आणि खुडूस पाटा या ठिकाणी दुसरं गोल रिंगण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम वेळापूर येथे असणार आहे. आणि याच्यानंतर दिनांक 3 जुलै रोजी पालखी सकाळी वेळापूर इथून निघणार आणि ठाकूरबुवाची समाधी येथे तिसरं गोल रिंगण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम भंडीसेगाव या ठिकाणी असणार. आणि याच्यानंतर दिनांक 4 जुलै रोजी पालखी भंडीसेगाव येथून निघणार आहे आणि बाजीरावची विहीर या ठिकाणी दुसरे उभे रिंगण व चौथे गोल रिंगण त्या ठिकाणी होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा वाखरी येथे असणार आहे. आणि याच्यानंतर दिनांक 5 जुलै रोजी पालखी वाखरी येथून निघणार आहे आणि पादुकाजवळ आरती व उभं तिसरं रिंगण होणार आहे आणि त्यानंतर मुक्काम हा 4 दिवस पंढरपूरमध्येच असणार माऊली त्या ठिकाणी. आणि त्यानंतर परतीचा प्रवास सुरू होतो पालखीचा. मित्रांनो, या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक राज्यातून लाखो वारकरी माऊलींच्या पालखीबरोबर जातात चालत हो. माऊलींनी सांगितले, चालत गेले की पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन होतं. विश्वास ठेवतात, 700-800 वर्षाचा काळ जरी गेला तरी बघा. म्हणून मित्रांनो, आपल्या भागातून हा पालखी सोहळा जात असेल ना जवळपास, नक्की त्या ठिकाणी जा. आपल्याला जायला नाही जमलं तरी चालेल चालायला, परंतु या पालखीमध्ये असणाऱ्या वारकऱ्यांना फुल ना फुलाची पाकळी नक्की मदत करा. काही करा, बिस्किटचं पुडं द्या, पाण्याची बाटली द्या, आपल्या ऐपतीप्रमाणे दान करा आपण, आणि हेच पुण्य आपल्याबरोबर जाणार आहेत. कारण या पालखीमध्ये प्रत्यक्ष माऊली बसलेले आहेत. लाखो वारकऱ्यांचा विश्वास आहेत, माऊली आहेत पालखीत, आणि माऊली म्हणजे प्रत्यक्षात पांडुरंग आहेत. मित्रांनो, ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचली ना तर जास्तीत जास्त शेअर करा. माऊलींच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थानाचं पूर्ण वेळापत्रक आहे बघा 2025 शेअर करा. आम्ही पालखीला जाणार असाल आपण तर आम्हाला नक्की कळवा, आम्ही पालखीला जाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.